श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. तर लखलखत्या उन्हामध्ये पण झाडांना इतकी सुंदर फुलं आलेली आहेत. हे दृश्य कॅमेरामध्ये कॅप्चर केल्याशिवाय राहवलं नाही आहे. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूयात. आणि पुदिनाही आपला खूप सुंदर आलेला आहे. उन्हाळ्यात जर झाडांना 2 टाईम पाणी जर दिलं तर पावसाळ्यासारखी ती झाडं येतात. तर त्याचे हे खूप सुंदर उदाहरण आहे. ह्या झाडांना 2 टाईम पाणी आहे, त्यामुळे इतकी सुंदर बहरलेली आहेत. आजच्या रेसिपीकडे वळूयात. आज आपण आहे ना लकीचं आहे ना प्रीमिक्स आणलेला आहे फालुद्याचं, तर त्याची रेसिपी मी इथं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे 200 ग्रॅम वेटचं आहे आणि आता रमजान ईदमुळं शॉपमध्ये विकायला आलेलं फालुदा प्रीमिक्स, तर आम्ही ते परचेस केलेलं आहे. तर चला कसं होतं आहे ते पाहूयात. तर ह्याच्यात दाखवल्याप्रमाणे आपण त्याची जी प्रोसेस आहे ते करूयात. तर यासाठी आपल्याला 1 लिटर दूध लागणार आहे गरम करायला. तर मी ते 1 लिटर दूध घेऊन शेगडीवरती गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम होतं आहे, उकळतं आहे, तोपर्यंत आपण किचन वाटा आणि किचन वाट्यावरचं सगळं पसारा वगैरे सगळं आवरून घेऊयात. किचन क्लीन करून घेते आहे तवर. इकडं पाहू शकता माझं किचन क्लीन करून झालेलं आहे. तर हे आतमध्ये आपलं जे आहे ना प्रीमिक्स, ते स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आहे. तर कसं दिसतंय पावडर आहे की काय पाहूयात आपण. तर शेगडीवरचं दूध आहे ना ते मी इकडं गॅसवरती ट्रान्सफर केलेलं आहे, कारण शेगडीवरती मला बरोबर हलवता येणार नव्हतं त्याच्यामुळं. तर हे पाहू शकता तुम्ही पिंक कलरचं स्ट्रॉबेरी म्हटल्यावर पिंक कलरचं फ्लेवर पण असणार, स्मेल पण असणार आहे. ह्याच्यामध्ये सब्जा आहे आणि शेवया आहे, जे की फालुद्यामध्ये असतात त्याच पद्धतीनं, आणि प्रीमिक्स आहे. तर हे अशा पद्धतीने दिसतंय ते. 200 ग्रॅमच्या मानाने क्वांटिटी मला कमी वाटते ही, पण चला ठीक आहे. पहिल्यांदा असं काहीतरी ट्राय करते आहे, जमेल की नाही माहीत नाही, पण प्रीमिक्स आहे त्यांनी सक्सेस होतच. पाहूयात पुढची प्रोसेस. दुधाला इकडं उकळी आलीच होती शेगडीवरती. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला प्रीमिक्स टाकत टाकत हलवायचं आहे पण आहे, कारण की खाली लागायला नकोत म्हणून. माहीत नाही हे हलवल्याने दूधही फुटेन की नाही फुटेन माहीत नाही, त्याच्यामुळं कंटिन्यू हलवत ठेवायचं आहे. आणि प्रीमिक्स मी ह्याच्यात पूर्ण ॲड करून टाकलेला आहे. दुधाचा रंग एकदम स्ट्रॉबेरीसारखा पिंक कलरचा आलेला आहे ॲज युजल. त्याच्यात सांगितलं एक 5 मिनटं हलवत ठेवायचं आहे, 10 मिनटं तर त्याला शिजवायचं आहे. तर त्याच पद्धतीने आपण प्रोसेस करूयात. इकडे चांगलं हलवून झाल्याच्यानंतर खाली लागू नये त्यासाठी गॅस बारीक केलेला आहे.
फालुदा आणि आईस्क्रीम वगैरे असं काही मला फारसं काही आवडत नाही, पण आणलं आहे घरी म्हटलं मुलाचा हट्ट खूप जास्त की कर मम्मी कर मम्मी, तर म्हटलं चला आज तर त्याचा मुहूर्त लावूयात. तर इथं छानपैकी ह्याला उकळी आलेली आहे आणि मुलांना उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे CBSE board आहे, त्याला उन्हाळ्याची सुट्टी लागलेली आहे 15 दिवसाची. तर त्याच्यामुळं घरी आहे तर त्याला नवीन काहीतरी पाहिजेच असते, त्याच्यामुळं मग हा काहीतरी प्रयोग करायचा आपल्या इथे. तर ह्याच्यामध्ये ना 1 लिटर दुधामध्ये 10 जण पिऊ शकतात असं दुकानदारांनी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आपण पाहूयात. इकडं गॅस बंद केलेला आहे, 15 मिनटं झालेले आहेत. थिकनेस मापात आलेला आहे ह्याचा. ह्याला थंड होऊ द्यायचं गॅसवरून, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायच्या अगोदर ते. इथं मस्तपैकी आता नॉर्मल रूम टेम्परेचरला आलेलं आहे. थोडंसं धूर येतोच आहे, पण चला ठीक आहे, गार झालेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवूयात. आता ह्याला बऱ्यापैकी थंड होईपर्यंत फ्रीझरमध्ये ठेवते.
मस्तपैकी 1-2 तास फ्रीजला थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. आता इथं आपली मस्तानी तयार आहे. ह्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवरचीच आईस्क्रीम टाकलेली आहे आणि टुटी फुटी वगैरे घातलेले आहे. तर असं होतं आजची रेसिपी. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.